कसे तुम्ही सगळं मस्त आहेत ना? झालंय सुट्टी संपले, खूप फिरणं झालं. कॉलेजला चालले, एस वायचा first Day, चला जाऊ. आणि मम्मी पण चालली पंढरपूरला, तर मम्मीची पण तयारी झाली. Happy journey mummy. आहे आणि मला आज तर माझा पाय चालत नाही आणि नाहीतर एवढे दिवस फिरताना बरोबर निघत होता. माणूस आहे जे कोणाला येतो येतोय ते कोणाला माहिती नाही. चला दाखवतेच कोण येतोय आपल्यासोबत. त्यामध्ये बसलो आणि म्हणजे आपल्यासोबत अजून एक नवीन मेंबर आहे बघा, श्री आहे. मामाकडे आलेली ती पण माझ्याच सारखी फिरत होती, आता चालली घरी. चला कसं वाटतं श्रेया, संपली सुट्टी? चेहऱ्यावरच समजतच असेल तिच्या. निघत नाही आमचा आज कॉलेज. श्री आली सोबत पोहोचले आणि समोर शौर्य आणि स्वरा उभे आहेत. त्या समोरच असतात, मी या साईडला असते. त्या बोलवतात पण नाही. आदिती कॉलेजला जायला एक
खूप मस्त. भांडणं चालू झाली.
आता सलोनीची वाट बघतोय, ती येते म्हणून. स्वरासोबत चालते आणि मागे आपल्या सीच्या आहेत, त्यांना नंतर भेटू. काय भेट, स्वरासोबत गप्पा चालल्यात आमच्या. आमचा एक प्लॅन कॅन्सल झाला ना, तर त्याच्याच बद्दल तिला सांगतेय मी. गेलेली विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतं first Day मग घेऊ. आणि आता सगळेच पुढे गेला, शौर्य आणि मी आहे. तिला पटणार आहे बा, बेंचवर बसून हिची चांगलीच काढू. हिने पण तो प्लॅन कॅन्सल केलेला आपला, तिला पण चांगली एंट्री घेतली आहे. कसं तरी होतंय पण चला जा. कोण कोण आलंय, कोणा कोण भेटतंय, सगळ्यांना भेटू. नवीन फ्रेंड्स ना आता
धोका देई.
भेटलं नाही पण आता कशी आहे सलोनी?
हाय गाईस, मैं ठीक हूँ.
एन्जॉय केली सुट्टी?
नाही, कामच केली.
आता कॉल तिथं काय सगळ्यांनीच काय first Day शिकवतायत का, लेक्चर देतायत का, मोटिवेशन देतायत? डिमोटिवेशन नका देऊ, मोटिवेशन द्या. बघू काय होतं. अक्षय आणि वैष्णवी येणार नाहीत, आम्हीच आहोत. वरतून खालतून फक्त नाचायचं आहे. संपली ना सुट्टी? बोलत होती म्हणून तिला आवाज दिला नाही. कशी आहे अंजली? बाय कर रुपाली, सगळ्या गँग भेटले.
हाय.
कशा आहे? एन्जॉय केली ना सुट्टी?
हो गेली, मस्त. तू गेलीस?
मग केली, खूप केली.
Vedika तर फिरत होती.
ती कशी आहे? सुट्टी एन्जॉय केली? कॉलेजला यायची कॉलेजला यायची इच्छा होती का नाही?
झोपून काढलं मी. नाही.
ते दिसतंय तुझ्या तोंडावरून. तर कशी आहे सुट्टी?
मस्त.
एन्जॉय केली ना?
हो, तू?
खूप केले, इच्छाच नव्हती यायची. जाऊ दे आता बघू. बाकीचे मेंबर येणार आहेत का नाही?
नाही ना, कोण नाही येणार आज.
एकटी चे दोन लेक्चर होते ते झालेत आता अटेंडन्स. म्हणजे ना सगळी थेरीचे म्हणून आम्हाला कंटाळा आला. ते कसं होतं पहिलं लेक्चर?
असं काय करणार मी?
माझं नाव लिहिते, लक्षात आहे ना?
लेक्चर झालं तर आमचं थर्ड लेक्चर आहे डी बी एम एसचं. तयार होते लेक्चर, ते पण नवीन आहे आमच्यासाठी. बघू काय होतं. जण आले सी एस सी सीचे अर्धे पण नाही. आमच्या ए आणि बी मध्ये मुलं दिसतात तरी आमच्या वर्गामध्ये मुलं पण दिसत नाही. आणि बघा इंद्राचा डब्बा पण काढले, ही अशीच करते. लेक्चर पण तो पण डेंजरच होता. आताच झाले, आता डब्बा खाऊ आपण. खूप दिवसांनी एकसाथ डब्बा खाऊ. मी सलोनी, तू काय आणलंय? आणि श्रेयाने डब्बाच नाही आणलाय. रिद्धी तू? नेत्रा पण डब्बा खाते तिथे.
भेंडी आहे.
बटाटा खूप आवडतो म्हणून स्पेशली आज बटाटा.
पण बटाट्यासारखी नाही दिसत ती.
सगळ्यांना बटाटा खूप आवडतो म्हणून बटाटा आणला. आणि श्रिया घरी चालल्यात, आम्ही थांबतोय पण प्रॅक्टिकल आहे ना म्हणून थांबतोय. या चालत नाही बरं दोघींची. बाय बाय रिद्धी, भेटू उद्या. हल्ला कसं वाटतंय first Day आज?
छान छान वाटतंय.
काढायला आलेलो ऑफिसमध्ये पण आमचं होत नाही, आम्हाला नंतर बोलवतोय.
आमचा पोपट झाला आज.
आता आम्ही चाललो, चला.
मी तर सांगितलं.
लाईन बघा केवढी आहे. ते संपले ना आमचे प्रॅक्टिकल आहे आणि आपल्यासोबत सिटी बॅच पण आहे. चला, आणि सर आलेत, बघू काय होतं प्रॅक्टिकलमध्ये. लॅबमध्ये आलो, त्या लॅबमधून आम्हाला काढली, ए सीमधून आता पंख्यावर, आता पंख्यामध्ये काढायला आलोय. आता नशीब गर्दी नाही, आता होईल आमचा पास काढून. सलोनी भरते, मम्मी भरते. काढले आणि आता शौर्य आणि आता सगळी आता जास्त गर्दी झाली, पण आम्ही काढले कारण का आमच्या प्रॅक्टिकलमधून आलो ना. चला प्रॅक्टिकलला जाऊ परत. श्वेता कैसा गया छुट्टी फिर?
अच्छी थी यार.
कहाँ कहाँ घुमे?
मैं तो केरला गई थी.
परी तू कुठे गेलेलीस का नाही?
मी तर मरीन ड्राईव्ह आणि वॉटर.
सुट्टी एन्जॉय केली का नाही मग? पण स्वरा, हरिणी ते लोक पास करतात म्हणून आम्ही थांबलो त्यांच्यासाठी. आले घरी. कसं होतं रिद्धी आजचा दिवस?
नाही यायचं होतं. नाही.
आणि कॉलेजमधून आम्ही, पाऊस थोडा पडत होता पण नाही पडत आहे. चला जाऊ. आपल्यासोबत जान्हवी, हरिणी आहेत आणि ह्या आम्हाला चार चारची भेटले, पळत पळत आलो म्हणून भेटले. आणि ही मागून फालतूगिरी करते ती हरिणी आहे, तिला व्हिडिओ काढून द्यायचा नाही. हे लोक ना आयत्यावर पळतात, पहिले नाही घरी करणार, आयत्यावर पळत पळत आणतात ते असते. मग कसा गेला तुमचा सगळ्यांचा पहिला दिवस? कसा गेला
मोटिवेशनल होता.
तुझा?
खूपच मोटिवेशन होता.
तुझा तर चांगलाच गेला असेल. कसा गेला समजून जा तिच्या. बाय.
Bye bye.
वर ट्रेन आले म्हणून जान्हवी तर दहावरच आम्ही नऊ. Bye Shaurya, bye Swara, bye bye. आज काढला आम्ही, इथून काढला, तिघींनी पण काढला. जाम कॉमेडी झाली जरा आमची. चल बाय, फायनल बाय. चल बाय हरिणी. चल आता आम्ही हरिणी आणि मी इथून चाललो. हरिणी जाणार, बाय हरिणी. Bye bye. मी घरी. असं आता आपला एस वायचा first Day. अर्धे जण नव्हते तरी गेला, छानच गेला बोलायचं. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.